Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मला वाटलं आपण जरा आपले जीवनाबद्दल, आपले लाईफबद्दल बोलूया. खरंच life is strange खूप. आता आपण स्वतःबद्दल विचार करूया ना. आपलं लहानपण आपल्याला आठवते, आपण शाळेत जात होतो, कॉलेजमध्ये जात होतो, नोकरी कर हो, कसे दिवस निघून जातात हे कळतच नाहीये, खरंच कळत नाहीये. आणि आयुष्य कित्येक वेळेला काय होते, आपण त्या वेळेला त्या गोष्टींचं उपभोग घेतला नाही की नंतर आपण घेऊ शकत नाही, असं पण होते कित्येक वेळेला. आपण लोक म्हणतो, हां, जेव्हा दात होते तेव्हा चणे नव्हते, आता चणे आहेत ते दात नाही आहेत. म्हणजे बरेच लोकांना काय होते, जेव्हा आपल्या अंगात शक्ती असते, आपण फिरू शकतो इकडे तिकडे, तेव्हा मनासारखं काही करायला त्याच्याकडे पैसे नसतात. मग जेव्हा पैसे येतात तेव्हा अंगात शक्ती नसते. फॉर एक्झाम्पल, एखाद्याचं स्वप्न असते यंग वयात, मला मोठा बिझनेस करायचा आहे, अमुक तमुक काही स्वप्न असतात. पण तेव्हा स्वप्न असली तरी त्याच्या हातात पैसा नसतो. मग वय झाल्यावर, एस्पेशली रिटायरमेंटनंतर वगैरे, त्याच्या हातात भरपूर पैसा येतो, पण तेव्हा त्याचे अंगात ती उमेद नसते नवीन काही स्टार्ट करायची. इन the same way, आता यंग वयात आपल्याला हिंडणे फिरण्याची अतिशय आवड असते, काही खाल्लं तरी पचत असते, म्हणून तेव्हा आपण वर्ल्ड ट्रिप किंवा हे सगळे करू शकतो का? कित्येक जणांना नाही, काही लोक करत असतील, अपवाद प्रत्येक गोष्टीला आहे. आज आपल्याकडे पैसा आहे, आपण जगभर फिरून येऊ शकतो, पण आज आपल्या अंगात ताकद नसते किंवा खाल्लेलं प्यालेलं पचत नसेल, ह्या सगळ्या गोष्टी आयुष्यात घडतात. पण हे आयुष्य कसं घडवायचं हे थोडंफार, अगदी 100% नसलं तरी ॲटलिस्ट 80 to 90% आपल्या हातात असते. अहो, कोणी तुम्हाला सांगणार नाही अमुक कर तमुक कर.
तुमचं तुम्ही करावं लागते, निर्णय तुमचा तुम्ही घ्यावा लागतो. ओके, तुम्हाला नवीन बिझनेस चालू करायचा आहे, तुमचं तुम्ही त्याची तयारी करावी लागते. एकदम मोठा होणार नाही, छोटे बिझनेसपासून चालू करा ना. तुम्हाला पुस्तक लिहायचं आहे, हे तुमचं तुम्हाला करावं लागते, दुसरं कोणी करणार नाही. त्यामुळे जे काही आपल्याला करायचं आहे आपल्या आयुष्यात, तर आपले आपण ठरवावं लागते. वाहून जाते तिकडे वाहून जाता उपयोग नाही. आता तुम्ही म्हणाल, हो मी आयुष्यात असं काही होईन हे ठरवलंच नव्हतं, आयुष्यात मला किती छान दिलं बघा सगळं. हो, घडते असं कित्येक वेळेला, बरोबर आहे, घडते. कधी आयुष्य कुठल्या क्षणाला कुठे कसं वळण घेईल हेच पण आपल्याला माहीत नसते. काल मला एक मुलगा भेटला होता. तो म्हणाला, मॅडम काय हो, मी हवं तसं आयुष्य जगायचं म्हटलं तरी होत नाही तसं. मला उद्याचा विचार करायला पाहिजे का नाही? हो, तो म्हणालेला पण खरा आहे. हो, आज तुम्हाला वाटते ओके काही करायला नको, नुसतं लोळत रह, especially about the young I am talking, नुसतं मोबाईल बघत स्क्रीन बघत एन्जॉय करूया, चालेल का? नाही चालणार. उद्याचा विचार करायला पाहिजे तुम्हाला. त्यामुळे आज तुमचं जे काम आहे तर आपण व्यवस्थित मन लावून करायला पाहिजे. त्यामुळे हे आयुष्य असं असलं कित्येक वेळा अनिश्चित असेल. कधी तुम्ही म्हणाल नाही हो, आम्ही मनात केलं होतं नाही आहे, त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त खूप मिळालं मला. हो, मिळते, नक्की मिळते.
पण ह्याच्यासाठी महत्त्वाचं काय आहे म्हणजे फोकस पाहिजे तुमचा आणि तुमचे आचार विचार आहार हे सगळं व्यवस्थित ठेवायला पाहिजे. आणि जे काही आपण ड्युटी ते त्या वेळेला करतो ती व्यवस्थितपणे करायला पाहिजे. For example, as a student, student लाईफमध्ये तुम्ही काय करायला पाहिजे, काय आहे तुमची ड्युटी? व्यवस्थितपणे अभ्यास करणं. नंतर तुमचं फॅमिली लाईफ आल्यावर तुम्ही तुमचे फॅमिलीला बघणं, त्यांच्यासाठी तुम्ही जे काही जॉब करता, बिझनेस करता, तर सगळं मन लावून करायला पाहिजे, तरच आपल्याला ते यश मिळते. प्रोफेशनल लाईफ पण व्यवस्थित आपण ठेवायलाच लागते. प्रोफेशनमध्ये आपण व्यवस्थित वागलो नाही ते काय होईल? उद्या जावा घरी म्हणतील, घरी गेल्यावर तुम्ही काय करणार, बायको मुलांना कसं बघणार? त्यामुळे जेव्हा जेव्हा आपल्याला जे जे काही आपली ड्युटी असते ती ड्युटी आपण व्यवस्थितपणे पार पाडली की आपलं आयुष्य अतिशय उत्तम, सुखी, समाधानी बनते. माझ्या अनुभवावरनं सांगते मी, उगीच कुठलं तरी वाचून सांगत नाही, हे स्वतःचे अनुभवाचे बोल आहेत. इवन मुलांना लहानपणी मोठं करताना कधी कधी मुलांना आवडत नाही आपण स्ट्रिक्ट असलेलं, हां, तरी स्ट्रिक्ट असावं लागते. माझा मुलगा अजूनही नातीला म्हणतो, हा तुझी आजी आत्ता दिसते अशी नव्हती, तुझ्याशी किती प्रेमानं करतीये, मला विचार कशी स्ट्रिक्ट होती, काय होतं. हां, असं असावं लागतेच. हां, आपले मुलांना मोठं करताना पण आपल्याला कधी कधी स्ट्रिक्ट, कठोर असावं लागते. तसं असलो म्हणून आज ती मुलं वेल सेटल्ड होतात, छान राहतात, समाजात त्यांना खूप प्रतिष्ठा मिळते, आनंदी राहतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा जे काही आपली ड्युटी करायची आहे ती आपण मन लावून पूजा केल्यासारखं. देवाची पूजा म्हणजे काय? आपली ड्युटी आपण व्यवस्थित करत असलो की तीच पूजा आहे.
त्यामुळे तर व्यवस्थित करायला पाहिजे. आणि हे सगळं करत आपल्याला कुठे थांबायचं आहे हे कळायला पाहिजे. आपलं सोशल लाईफ कसं जगायचं आहे तेही कळायला पाहिजे. हेच आयुष्य आहे. म्हणून आयुष्य म्हणजे काय, एक सुंदर खेळ आहे, तो सुंदर खेळ आहे आणि आपण इथे खेळायला आलोय, फक्त बघायला नाही, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. हे तर आपण भाग घ्यायला पाहिजे, खेळायला पाहिजे. हे सुंदर खेळात आपण पण भाग घ्यायचा. कधी पडू, पण पडलं तरी उठायला यायला पाहिजे, हे महत्त्वाचं. पडणं म्हणजे काही संपत नाहीये, पडलं तरी परत उठून आपण खेळ खेळायचा, हे महत्त्वाचं आहे. म्हणून कोण म्हणते, life is a drama, life is a play, life is a movie. हां, पण एक लक्षात ठेवायचं, हे सगळं कशासाठी म्हणतात म्हणजे त्याला स्टार्टिंग असते आणि एंड असते. मधला काळ आहे हा आपले आयुष्याचा ड्रामा आहे. आपण छानपैकी हे भाग घेऊया. अच्छा, have a good day.